पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश निश्चित झाला आहे. नुकतीच त्यांनी शेंदुर्णी येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांची भेट आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घेतली आहे. या भेटीनंतर वाघ यांच्या भाजप प्रवेशावर अधिकृत शिक्कामोर्तब झाले आहे. मुंबई येथे आयोजित करण्यात येणाऱ्या विशेष कार्यक्रमात दिलीप भाऊ वाघ यांचा औपचारिक पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळाली आहे. या घडामोडींमुळे वाघ समर्थकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. शेंदुर्णी येथे नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांची सभा संपन्न झाली. सभेनंतर मंचावरून उतरून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलीप भाऊ वाघ यांच्या जवळ जाऊन त्यांचे स्वागत स्वीकारले. यावेळी फडणवीस साहेबांनी वाघ यांचे हस्ते पुष्पगुच्छ घेऊन भाजप प्रवेशासंदर्भात सहमती दर्शवली. या महत्त्वाच्या बैठकीस पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब संजय वाघ, भाजपचे पाचोरा येथील स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दिलीप भाऊ वाघ यांचा औपचारिक भाजप प्रवेश मुंबई येथे एका विशेष कार्यक्रमात होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीशभाऊ महाजन यांच्यासह भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची तारीख लवकरच जाहीर होईल. वाघ समर्थक आणि पाचोरा भडगाव मतदारसंघातील नागरिक या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.